त्यामुळे तांत्रिक बाबी ज्या काय असतील त्या चर्चा होतील नाही होतील मला माहीत नाही, पण त्या तपासूनच काही लोक शिंदे साहेबांबरोबर येतील. पण तोपर्यंत माजी आमदार, त्यांचे पदाधिकारी, त्यांचे जवळचे, त्यांचे डावे उजवे हे आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल ना की ए माणूस आला म्हणजे ह्याची सुरुवात बी न केलेली आहे, तुमच्या लक्षात येईल.
आज रात्री बारा वाजल्यापासून मुंबईतल्या सगळ्या पदं आहेत त्याच्या नियुक्त्या स्थगित केल्या जाणार आहेत. नवीन नियुक्तीची प्रक्रिया सुरू होणार आहे. कशी प्रक्रिया असेल? उद्यापासून मुंबईतली सगळी पदं तात्पुरती स्थगित होणार आहेत.
नाही, मला असं वाटतं की ही प्रोसिजर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देखील होऊ शकते, कारण आजपासून सभासद नोंदणीला सुरुवात होते आणि ही सभासद नोंदणी झाल्यानंतर निवडणुकीची प्रक्रिया देखील होऊ शकते. त्याच्यातनं तालुका प्रमुख नेमणं, त्याच्यानंतर आमचा जिल्हा प्रमुख नेमणं, त्याच्यानंतर पुन्हा एकदा सगळी सिस्टीम निवडणुकीची करणं हे कदाचित त्याच्यामध्ये भाग असू शकतात. त्याच्यामुळं स्थगिती दिली याचा अर्थ कोणाला काढून टाकायचं आहे हे शिंदे साहेबांच्या डोक्यात नाही किंवा ज्यांनी स्थगिती दिली त्यांच्या डोक्यात नाही. चांगले पदाधिकारी, चांगले कार्यकर्ते ज्यांनी निवडणुकीमध्ये योगदान दिलेलं आहे, निवडणुकीमध्ये आमचा विचार हा तळागाळापर्यंत पोहोचवलेला आहे, निवडणुकीमध्ये जीव ओतून कामं केलेली आहेत, त्यांना शेवटी देखील पद देणं हे क्रमप्राप्त आहे म्हणून कदाचित घेतलेला निर्णय असेल.
संजय राऊत म्हणतात की बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न द्या, तुम्ही त्यांनी मागणी केलेली, तुम्ही त्याचं समर्थन करतात का?
बाळासाहेब
तुम्ही देखील मागणी करता?
मी मगाशी देखील सांगितलं की हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये कुठच्याही व्यक्तीनं एखादी जर चांगली मागणी केली असेल तर त्याला आक्षेप घेण्याचं काय, म्हणजे शेवटी आम्ही त्यांचा विचार घेऊनच पुढे चाललेलो आहोत. त्यांचा विचार घेऊन पुढे जात असताना त्यांनी जी काय आखून दिलेली आचारसंहिता आहे त्यावरच चालण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करतोय. त्यामुळे मला असं वाटतं की एखाद्या विरोधकानं देखील वंदनीय बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये चांगली जर मागणी केली असेल तर ती वाईट आहे असं सांगणारे कोत्या वृत्तीचे आम्ही नाही.
पण सावरकरांना अजूनही भारतरत्न देण्यात आलं नाहीये, त्यांनी पण मागणी केलेली आहे, परंतु आता बाळासाहेबांना मागणी करण्यात येते, मग आधी सावरकरांना देण्यात येईल की बाळासाहेब ठाकरे यांना?
तर स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्यावं ही कितीतरी वर्षापूर्वीपासूनची मागणी आहे. आपण प्रश्न मला विचारला की आज माननीय संजय राऊतांनी अशी मागणी केली की वंदनीय बाळासाहेबांना पण देण्यात यावं का, तर मी असं म्हटलं की वंदनीय बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये एखादी गोष्ट जो कोण चांगली सुचवेल त्याला आमचा पाठिंबाच राहणार आहे.
असा एक वेगळा विषय, मुंबईत त्या ज्या झोपडपट्ट्या आहेत आणि ज्या डोंगराळ भागामध्ये राहतात त्या परिसरामध्ये संरक्षक भिंती बांधण्यात येतात, मात्र त्या भिंती न बांधता तिचे फक्त पैसे लाटले गेले आणि गेल्या काही वर्षापासून सातत्याने असं होतंय. लोकशाही मराठीच्या माध्यमातून आम्ही ते भ्रष्टाचार देखील बाहेर आणतो, जवळपास शेकडो कोटी रुपये आहेत, त्याच्यावर काय कारवाई केली जात नाहीये किंवा अधिकारी देखील उत्तर देत नाही की ते पैसे गेले कुठे.
नाही, याच्यामध्ये कुठच्या खात्यामार्फत ही कामं चालू आहेत हे जर कळलं तर त्या मंत्री महोदयांना सांगून त्याची चौकशी देखील लावता येईल.
मुंबई झोपडपट्टी सुधार मंडळ सातत्यरित्या ते संरक्षक भिंती बांधतात.
हा, मग त्याचे त्याचे स्वतः मंत्री आदरणीय आपले राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब आहेत. जर आपल्याकडे तशी माहिती असेल आणि आपण शिंदे साहेबांकडे दिली तर नक्की ते उपमुख्यमंत्री म्हणून, त्या खात्याचे मंत्री म्हणून कारवाई करतील.